तर चला मंडळी, वेटा कुटुंबीय नवरात्र उत्सव पहिला झाला, दुसरा झाला, तिसरा झाला, आज आहे चौथा गुरुवार आहे बघा. चला आजचा ब्लॉग कंटिन्यू राहा बघा. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर चला मंडळी, आज आहे नवरात्रीचा, तुम्हाला माहिती आहे चौथा दिवस आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला मी संध्याकाळी कंटिन्यू करत आहे, कारण की सकाळी मला जायला भेटलं नाही, त्यामुळे मी आता संध्याकाळी चालले. आता वाजले सव्वा नऊ. तर चला आजचा ब्लॉग कंटिन्यू राहा आणि आजचा आपण संध्याकाळी जाणार बघूया. चला आता मंदिरामध्ये आता तुम्ही ला आजचा ब्लॉग लास्ट पण कंटिन्यू आणि बघा नवरात्रीचा चौथा दिवस. चला निघूया आता आपण. कुंजा बघा येलो झालेले आहे मस्त आज. चला निघालो आता, ये थांबलेत आमची वाट बघतात. कुंजा पण मस्त कपडे घातले बघा. चला.
संस्कार आणि पारस आलेले आहेत आता. आता इथं मिसल भरत आहे.
आता इथं मिसल आता सर्वांना देत आहे. संध्याकाळचा नाश्ता बघा रात्रीचा. मस्त मिसल केलेली आहे तरीवाली. बघा किती आणलेले आहे जाम. चला मिसल खायला. ही बघा मिसल झणझणीत. चला छान अशी मिसल आहे. मिसल कोणला पाव पाहिजे? ये मिसल खातात बघा सगळी. चला मंडळी मिसल खायला या, या मिसल खायला चला. हे बघा चला.
तर चला मंडळी, आरती चालू झाली आता रात्रीची बारा. चला.
सर्व कार्ये सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी जयासी सर्वासी मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान सावर मात्रे कामना पूर्ती जय देव. रत्नाचा श्रीफारा गौरी कमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो.
देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन श्रवण मात्रे मन कामना पूर्ती जय जय मोदक पीतांबर मणिवर बंधन पावावे निर्वाणी रक्षावे सुवर्णमूर्ती दर्शन मात्रे मन भावन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. आठावीस विटेवरी उभा वामांगे रखुमाई तुझे शोभा एकाच्या भेटी परब्रह्मालेखा मुरली आहे भीमा उद्धारी जगा. जय देव जय हरि पांडुरंगा रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ भावे सुरलालाटी देव सुरवर निते भेटी करुण हनुमंत पुढे उभे राहती. देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा रखुमाई. चंद्रभागे मध्ये तरुण या देती विद्या पाताका वैष्णव नाचती पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभ देव या मुखी. अवलावती विक्राल ब्रह्मांडी माला नेत्री जाला लावण्य सुंदर मस्तकी बला चतुर्या जल निर्मळ आहे दुलदुला. जय देव जय देव जय शिव शंकर. तुझे उदलाना निष्कंठ नीला ऐसा शंकर मणिबंध सुंदर वदनानी जन सुखकारी षडकोटी सेवी वाचे उच्चारी रघु तिलक स्वामी शंकर. आरती हो आलो भावारती हो महिषासुरमर्दिनी ईश्वर वर्णे तारी नंदिनी जय देवी जय जय. त्रिभुवन पाटा सुजय श्री श्रमले परंतु न बोलवे काही. माऊलीचा हो तुझो बला उदो अंबा आई माऊलीचा हो तो गर्जती काय दैमावर रोजिता हो तो बोला उदो अंबा आई मौकी रक्षक ठेवणी हो. ब्रह्मा विष्णू रुद्राईचे पूजन करती हो. तो बोला उदो माझे श्रेष्ठ परशुरामाची जननी हो. तुझी बलवट बांगी सेंदूर भरणी हो. तुझो कारे गर्जित सकल चामुंडा मिळुनी हो. तो बोला उदो अंबा माऊलीचा हो. प्रीतीचे दिवशी अंबे शृंगार मांडला.
मलवट पातल कोली कंठी हार मुक्ता फलाव कंठी उदो बोला उदो अंबा आई माऊलीचा चतुर्थीचे माऊली तुझे लोटांगणी माऊलीचा तो काय गर्जती काय महिमा वर्णोचिता उदो बोला उदो अंबा आई माऊलीचा कावे गिरता उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा उदो काय गर्जती काय महिमा वर्णोचिता हार मुक्ता फलाव जो गवा मागता संत जरी भक्त तुला तो बोला उदो अंबाबाई माऊलीचा जो काय गर्जती काय बाई माऊली आयुजी सेवंती पूजा एकी भरवी हो भक्त संकटी पडता जग विश्वासी उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा तो काय गर्जती काय महिमा वर्णोचिता उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा अष्टमीचे दिवशी आई पूजा नारायणी हो सह्याद्री आन माझे मध्ये शरण आलो तुझ लागुनी हो काय गर्जनी हो आचार्य ब्राह्मणा तृप्त केले प्राकृत करुणी हो. जय जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. गजानन भगवान की जय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. मंगलमूर्ती मोरया. सर्व मंगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते. भवानी माते की जय. सदानंदाचा हेलकोट हेलकोट हेलकोट. जय मल्हार. भवानी माते की जय.
चला मंडळी, आता आरती झाली, आता प्रसाद घेऊया आपण. चला, हे बघा प्रसाद. आता म्हणजे आरती झाल्यावर काहीतरी असतं, चिप्स आहे.
देल त्याला तया. थंड आलेला आहे, चिप्स झाला. आता थंड सगळ्यांना एक एक घ्या. हे बघा थंडा, फ्रुटी, चिप्स या खायला प्रसाद. हे बघा ऍपल आणि मलाई. चल या. तर मंडळी आता हे सेवकरीत आजचा दिवस चौथा आहे. आता यांचा सत्कार केला जाईल इथे. सेवेकरी आजचे चौथा दिवस. आजच्या सेवेकरी यांचाच सत्कार केला आता.